कल्याण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती म्हणून रवींद्र घोडविंदे यांची निवड झाली. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी नवनिर्वाचित सभापतींचे स्वागत करून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार किसन कथोरे, राजाभाऊ पातकर यांच्यासह व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाणे जिल्ह्यातील दुसऱ्या क्रमांकावर समजली जाणारी आणि नाशिक, नगर, मुरबाड, पुणे येथील शेतकऱ्यांना उत्पादन विक्रीच्या दृष्टीने महत्त्वाची ठरणारी कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती ही आहे. इथे शेतकऱ्यांच्या अनेक अडचणी आहेत, त्याचा अभ्यास करून त्या तातडीने सोडवण्याचा आपण नक्की प्रयत्न करू, असे घोडविंदे यांनी यावेळी सांगितले. Bureau report, India T V news.
Kalyan कृषी उत्पन्न बाजार समिती ही राज्यातल्या दोन नंबरची बाजार समिती आहे. काही घटकांमुळे बाजार समिती बदनाम होत असेल, ती बदनामी दूर करून एक स्वच्छ कारभार करण्याचा प्रयत्न करू. ज्यांच्या कृपेमुळे मी ह्या खुर्चीत बसलो ते आमदार किसन कथोरे साहेब आणि माझे सर्व संचालक मंडळ यांच्या मदतीनं शेतकरी, व्यापारी, हमाल, तोलाई या सगळ्यांसाठी एक चांगला कारभार करू. मी सुद्धा एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं हित जप जपण्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करेन.